नमस्कार मित्रांनो, मी Gavlan Agrotechमध्ये महेश दिनकर सावंत, नैसर्गिक शेती सल्लागार. आज तुम्हाला नारळाच्या झाडाला जो डिंक्या रोग होतो तो का होतो आणि त्याचं आपण निराकरण कसं करू शकतो नैसर्गिकपणे याबद्दल थोडीशी माहिती देणार आहोत. आपण आता आहोत देवगड तालुक्यातील देवगड निपाणी रोडवर घाडणीचं पाणी म्हणून एक ठिकाण आहे, तिथे सारंगांच्या बागेमध्ये आपण आहोत आणि त्यांच्या ह्या बागेमध्ये कातळामध्ये खड्डे करून ही नारळाची झाडं लावलेली आहेत. यांना तुम्ही अळी बघू शकता, अतिशय कमी पती मुळं जी हवी तशी वाढली नाही आहेत. आणि दुसरा प्रॉब्लेम काही आहे तर खत व्यवस्थापनामध्ये कुठेतरी जी कडुलिंबाची किंवा कडू तेलांच्या ज्या बिया असतात त्यांची पेंड म्हणा किंवा त्यांचा जो खताबरोबर मारा केला पाहिजे तर तो मारा ह्याच्यामध्ये झालेला नाही आहे. आणि दुसरी गोष्ट, ह्या झाडाचं पोषण ज्या पद्धतीने पाहिजे त्या पद्धतीने झालेलं नसल्यामुळे आज हा झाड कुपोषित झाल्यासारखं असल्यामुळे त्याला डिंक्या हा आजार प्रबळ जाणवतो आहे. हा आजार तुम्ही बघू शकता इथे की हे बघा, हे डिंक्या रोग जेव्हा आतमध्ये होतो हा मुळावाटे वगैरे आत येतो आणि मुळावर निमिटॉड, हुमणी किंवा उंधई म्हणतात, तर त्यांच्यापासून हा आजार होतो. अति पावसामुळे सुद्धा हा आजार होतो आणि ह्या आजारामुळे काय होते तर झाडामध्ये त्याच्या आतला जो खोड असतो त्याला इजा होऊन त्यातून डिंकरूपी बाहेर येत असतो आणि ही एक सूत्रकृमीसारखीच बुरशीजन्य आजारासारखाच आजार आहे. आणि यासाठी आपल्याला जास्तीत जास्त नीमयुक्त म्हणजे कडू जेवढी तेलं निघतात ज्या ज्या झाडांची, काजरा म्हणा, करंज म्हणा, कडुलिंब म्हणा, अशा सगळ्यांच्या पेंडी ह्या आपल्याला मुळावाटे द्यायच्या आहेत. जर तुम्हाला तुमच्याकडे काजरा हे झाडं नसतील तर तुमच्याकडे असलेला ह्या देवगड तालुक्यामध्ये कुड्याची सर्रास झाडं मिळतात, रुईची सर्रास झाडं मिळतात, तर त्यांचा पाला जरी ह्या झाडांमध्ये पावसाळ्यात मुळांवाटे जर खतामार्फत दिला आपण सेंद्रिय खतासारखा तरीसुद्धा याचं बऱ्याच अंशी निराकरण होते. आणि झाड सशक्त होण्यासाठी ही 16 प्रकारची जी अन्नद्रव्ये लागतात तर ती सर्व जर समतोल झाडाला मिळाली आणि ह्याचं जे अळं आहे ना हे कमीत कमी आपल्याला 7 ते 8 फूट रुंद पाहिजे, कारण ह्याची मुळं जी आहेत तर केनोपीपर्यंत पसरली पाहिजेत, पण बाहेर कातळ असल्यामुळे व 8 महिने अगदी उन्हामध्ये हे झाड उभं असते, जेवढं नळावाटे पाणी दिलं जाते. आणि ही अगदी भारी म्हणजे निचऱ्याची जमीन असल्यामुळे ह्यात कितीही पाणी दिलं, तुम्ही ही माती बघू शकता, तर ही माती जी आहे ती पूर्णपणे हे बघा पूर्णपणे यामध्ये खडी रेवे आहे, याच्यामध्ये पाणी स्थिर राहणार नाही, कारण जमिनीची पाणी धारण क्षमता या ठिकाणी नाहीच आहे, कारण इथे जमीन माती उसणी आणलेली आहे आणि त्यासाठी सेंद्रिय कर्बांचा अभाव, सेंद्रिय कर्बोदकांचा अभाव आणि बॅक्टेरिया जे जीवाणू लागतात त्यांचा अभाव असल्यामुळे ह्या झाडांमध्ये हे डिंक्या आजाराचं प्रमाण वाढत असते. तर त्यासाठी झाडं कमी लावा. मी प्रत्येक शेतकऱ्यांना इथे सांगतो, बंगल्यामध्ये तुमची 1 किंवा 2च झाडं लावा, पण त्यांच्यासाठी कमीत कमी 10 ते 12 फूट लांबीची तुम्ही अळी बनवा, त्यामध्ये माती टाका, त्याच्यासोबत आणखी इतर झाडं लावा. कारण ह्याच्यासोबत जर एक शेवग्याचं झाड त्याच्यासोबत जर असेल तर सूत्रकृमींचा बऱ्याच अंशी नाश होतो. त्यानंतर हवेतलं नत्र जमिनीत स्थिर केलं जाते आणि त्यामुळे या नारळाच्या झाडाला कायम नत्राचा पुरवठा होतो. आता नारळाचं झाड म्हटलं की दर महिन्याला त्याला एक सुई आणि एक फुलोरा हा येत असतो आणि तो जर बरोबर दर महिन्याला येत असेल तर ते झाड तुम्हाला व्यवस्थित उत्पन्न देणार, कारण हे सीझनल नाही आहे, हे दर महिन्याला उत्पन्न देणारं झाड आहे. मग त्यामुळे त्याला दर महिन्याला डाएट पण तसंच ठेवलं पाहिजे. डिंक्या हा आजार आपण जमिनीतून कसा निराकरण करायचा हे बघितलं ना, तसंच ह्याला लेपन क्रिया ही खूप महत्त्वाची आहे. आणि आम्ही नैसर्गिक शेतीमध्ये हमेशा कायम सांगतो की लेपन म्हणजे काय, पेस्टिंग ही 3 ऋतू बदलतात त्यावेळी आपल्याला करायची आहे. आणि ती कुठून करायची आहे, तर हा साधारण एवढा भाग जो आहे खोडाचा 5 फुटापर्यंत 4 फुटापर्यंत भाग आहे, याला लेपन करायचं आहे. तर नैसर्गिकपणे लेपन करायचं असेल तर देशी गाईचं शेण आणि गोमूत्र समप्रमाणात वापरलं तरी चालते. त्याच्यामध्ये थोडासा निंबोळीचा अर्क टाकला, निंबोळी पेंड वगैरे त्याचा अर्क टाकला तरी चालते. किंवा बाजारामध्ये मोरचूद आणि चुना मिळतो, त्याने बोर्डो पेस्ट आपण बोर्डो मिश्रण जे असते बोर्डो पेस्ट तयार करून आपण त्याचंही लेपन करू शकतो. फक्त ऋतू बदलतात, कारण आपल्याकडे भारत देशामध्ये 3 ऋतू आहेत, उन्हाळा, हिवाळा, पावसाळा. तर ह्या 3 ऋतूमध्ये 3 वेळा त्याला जर पेस्टिंग केलं तर त्यानेसुद्धा आपल्या ह्या डिंक्या रोगापासून आपण बऱ्याच अंशी आपल्या झाडांचा बचाव करू शकतो. माहिती आवडली असेल तर आमच्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा. तसेच चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत पोचवू आणि नैसर्गिक शेतीचा प्रसार करण्याचा हा प्रयत्न करतो आहे. धन्यवाद.